हाय सर्वांना, स्वागत आहे लाईव्हला आपल्या यूट्यूब फॅमिली. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. फटाकडे काय माहीत कोणत्या टायमाचे फुटत आहेत. स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली लाईव्हला या सगळ्यांनी. आपला लाईव्ह चालू झालेला आहे. लाईव्ह तुम्ही कुठून पाहताय नक्की सगळ्यांनी कमेंट करून सांगायचं आहे. तर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईव्ह लाईक करा. लाईव्ह तुम्ही कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईक करा सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. हाय सर्वांना यूट्यूब फॅमिली, कसे तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त आणि मजेतच असताल. लाईव्हला जर नवीन असताल तर चॅनल सबस्क्राईब करा सगळ्यांनी. लाईव्हचं नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील. हाय सर्वांना, हॅलो. लाईक करा सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा, लाईक डन करा, चॅनल सबस्क्राईब करा नवीन असताल तर. हाय सर्वांना, हॅलो. लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह तुम्ही कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. हाय सर्वांना, हाय दादा, स्वागत आहे तुमचं. लाईक डन करा, लाईव्हला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा नवीन असताना तर, कारण की लाईव्हला बरेचसे जण नवीन पण असतात. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचं आहे. हाय, स्वागत आहे तुमचं. हाय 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 सर्वांना, हॅलो. लाईव्ह मुंबईहून चालू आहे आणि मी मुंबईला राहते. Thank you, like done केलं, धन्यवाद. सगळ्यांनी लाईक करा. जय शिवराय. कहाँ से हो तुम? मैं मुंबई से हूँ भाई साहब, आप कहाँ से देख रहे हो कमेंट करके बताओ. हॅलो, हाय सर्वांना, स्वागत आहे लाईव्हला. लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा नवीन असाल तर. लाईक डन करा. मुंबईला कुठे राहता? मुंबईला आम्ही ठाण्याला राहतो. गाव कोणतं आहे? आमचं गाव आहे जालना.
हॅलो, नमस्ते नमस्ते नमस्ते. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा. लाईक करा, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, व्यवस्थित कमेंट करा, मला समजेल अशा कमेंट करा सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या लाईव्हमध्ये. आपल्या लाईव्हला सगळ्यांनी यायचे. सांगली जिल्ह्याचा आहे ताई मुलगी बघ ताई, शेतकरी आहे. हो का? मुलगीच नाही आमच्या इकडं. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच माझ्या लाईव्हमध्ये. चला लवकर लवकर या लाईव्हला सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या लाईव्हमध्ये. युट्यूब फॅमिली, लाईव्ह चालू आहे आपला. स्वागत आहे सगळ्यांचं. हॅलो हॅलो, हाय सर्वांना. लाईव्हला लाईक करा. Thank you. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच माझ्या लाईव्हमध्ये. जय भीम, कडक जय भीम. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
अरे चीचे जैसे तोडायचे ना आपला.
धर म्हणा सगळं. एक साईडला, ती पट्टा एक साईडला. उठ.
मम्मी कुठं आहे? याच्यामधून एक हे आलं रे. हे आलं सगळं आलं. ए, हे तुला घेतलंय.